नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या स्वामी कृपा ब्लॉग या चॅनलमध्ये. बऱ्याच महिलांचा प्रश्न असाही असतो की नवरात्रामध्ये जर पाळी आली तर काय करायचं, आपण पूजा करू शकतो का? तर बघा, पाळी आल्यावर आपल्याला अजिबात काळजी करायची नाही आहे, निराश अजिबात व्हायचं नाही, कारण की हे नैसर्गिकच देवाने उत्पन्न केलेली ही गोष्ट असते. म्हणून प्रत्येक महिलेने मनामध्ये अशीही कुठली शंका, काळजी, निराश अजिबात व्हायचं नाही आहे. माता दुर्गेचं, आपल्या कुलदेवीचं, नवदुर्गा मातांचं आपल्याला स्मरण हे मनातनं आणि ध्यानातनं करायचं आहे. तुम्ही जर व्रत सुरू, हे व्रत तुम्हाला तर करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण पूजा जी आहे ती आपल्या घरातल्या कोणते मेंबर असतील त्यांच्याकडनं तुम्हाला ती करून घ्यायची. तुमचं जर व्रत हे संकल्पयुक्त असेल तर ते व्रत तुम्हाला सुरू ठेवायचे आणि शेवटी ते व्रत तुम्हाला केल्याचं तुमचा संकल्प हा पूर्ण होणार आहे. मुख्य गोष्ट म्हणजे मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचं आहे. आरती, पूजन, इतर धार्मिक विधी घरातल्या लोकांकडून आपल्याला करून घ्यायचे आहे. खरं तर नवरात्रामध्ये उपवास करणं किंवा सेवा करणं हे तुम्ही मनातल्या मनात करू शकता. भाव तितका महत्त्वाचा आहे. आपलं कर्म चांगलं ठेवा, कष्ट भरपूर करा, तरच तुम्हाला नवदुर्गेचं हे तुम्ही जे काही उपवास करा, तुमची काही इच्छा असेल तर ते तुम्हाला त्याचं पूर्णपणे फळ मिळणार आहे. झालेली माहिती ही स्वामींच्या चरणी, आई भगवतीच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आपल्या चॅनलला नक्कीच करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.